हा रोहित पवार इकडे जयकुमार गोरेंशी नडतोय, राम शिंदेशी झगडतोय, तर कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटेंची ऑनलाईन रमी खेळतानाची, जुगार खेळतानाची दृश्य यानं बाहेर काढून सरकारच्या आबरूची लक्तर वेशीला टांगली आहेत. मेघना बोर्डीकर यांचा सत्तेचा उन्माद किती मोठा आहे हे दाखवणारा, सरकारी कर्मचाऱ्याला धमकी देणारा व्हिडिओ तो बाहेर काढतोय. परळीमध्ये जाऊन तो ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या कुटुंबियांना आधार देतोय. याला ईडी लावून पाहिली आहे, याची चौकशी करून पाहिली आहे, याला बंदिस्त करण्याकरता, याला कुठंतरी कोंडीत पकडण्याकरता काय करावं याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून हे गोपीचंद पडळकर आता मैदानात उतरलेत की काय अशी शंका घेण्याकरता वाव आहे. कारण प्रकरणच तसं आहे. प्रकरण आहे अमित सुरवसे आणि ते शरणू हांडे. आता ही दोघं कार्यकर्ते, शरणू हांडे हे गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते आणि हे सुरवसे हे रोहित पवारांचे कार्यकर्ते. 2021 मध्ये म्हणे या गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक करणारा हा सुरवसे होता आणि त्याला या शरणू हांडे आणि त्याच्या साथीदारांनी खूप मारलं होतं आणि ते मारल्याचे कशा पद्धतीनं मारलं होतं त्याचे व्हिडिओ व्हायरल आहेत. आणि मग तीच कुठंतरी मनात सल, तो अपमान, त्या वेदना त्याला असह्य झाल्या की काय काय झालं कोण जाणे, पण त्यानं या शरणू हांडेला आपल्या मित्रांच्या मदतीनं अपहरण केलं त्याचं, त्याला मारहाण केली. पण मारहाण करत असताना जे कथानक पुढे येत आहे आणि या कथानकामध्ये रोहित पवार कसे मुख्य सूत्रधार आहेत हे दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय ती गोष्ट कुठेतरी चुकीची वाटते. कारण हा शरणू हांडे जो सांगतोय की मला गाडीत टाकलं, मग व्हिडिओ कॉल आला, तो रोहित पवारांचा होता, त्यांनी माफी मागायला लावली, मी माफी मागितली, असं जे गोपीचंद पडळकर आणि आता हे शरणू हांडे जे बोलतायत आणि रोहित पवार या प्रकरणाचे, या अपहरण आणि मारहाण प्रकरणाचे मुख्य सूत्रधार आहेत, त्यांनी व्हिडिओ कॉल केलेला आहे असं गोपीचंद पडळकर बोलतायत. म्हणजे जर या प्रकरणामध्ये रोहित पवार जर सूत्रधार असतील तर मग दगडफेक केलेलं जे प्रकरण घडलं आणि त्यानंतर जी मारहाण झाली त्या मारहाण करणाऱ्या जे काही तो शरणू हांडे होता त्याचा, त्या प्रकरणाचा सूत्रधार गोपीचंद पडळकर असेल का?
जर त्या प्रकरणाचा सूत्रधार गोपीचंद पडळकर नसेल तर याही प्रकरणाचा सूत्रधार रोहित पवार कसा असू शकतो? मग हे प्रकरण काय आहे नेमकं? प्रकरण जर इतकं गंभीर आहे, अपहरण आणि मारहाण आहे, मग या रोहित पवारांना नेमकं का, कशा पद्धतीने, काय म्हणून या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला जातोय? त्या पाठीमागे परळीपासून तर इकडे जामखेड कर्जतपर्यंत सगळं राजकारण शिस्त आहे. कारण हे जयकुमार गोरे, जयकुमार गोरेंना एकमेव नडतोय तो रोहित पवार नडतोय. राम शिंदे, राम शिंदेशी दोन हात हा एकटा रोहित पवार करतोय. आणि हेच नाही तर यानं माणिकराव कोकाटे रमी खेळत होते ऑनलाईन जुगार खेळत होते, यांना काय करायचं होतं? यांनी या रोहित पवारांनी त्यांची ती व्हिडिओ बाहेर काढून सरकारच्या आबरूची लक्तर वेशीला टांगली. आणि हे इतकी सरकारची बेइज्जती होत असताना पुन्हा आणखी यानं त्या मेघना बोर्डीकर मंत्री त्या कशा पद्धतीनं शासकीय कर्मचाऱ्याला दाब देतात, कसा धाक दाखवतात, धमक्या देतात, त्याचेही व्हिडिओ बाहेर काढले. आणि विशेष म्हणजे जे व्हिडिओ केला, म्हणजे जसा शरणू हांडे प्रकरणामध्ये व्हिडिओ केला म्हणतात ना, तसा व्हिडिओ संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि ते घुले, सुदर्शन घुले यांचा झाला, कृष्णा आंधळे यांचा झाला, असा जो आरोप होता अगदी त्या आरोपाची कॉपी कुठंतरी हे गोपीचंद पडळकर करताना दिसतात. आणि जर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हे मुख्य सूत्रधार म्हणून तुरुंगात जातील, मग त्याच पद्धतीचं हे अपहरण आणि मारहाण आणि खुनाचा प्रयत्न म्हणून या प्रकरणाचे सूत्रधार रोहित पवार आहेत असं गोपीचंद पडळकरांना ठरवायचा त्यांना प्रयत्न दिसतोय. आणि तो का, तर त्याचं कारण आहे की ते म्हणजे परळीमध्ये येऊन या महादेव मुंडे प्रकरणाला आता नव्यानं, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये ते संतोष देशमुख प्रकरणाला त्यांनी खूप मोठ्या पद्धतीनं पाठिंबा दिला, ते प्रकरण धसास लावलं आणि धसास लावण्याकरता जसे अनेकांचे हात होते तसा शरद पवार, सुप्रिया सुळे आणि या रोहित पवारांचा सुद्धा या प्रकरणामध्ये वाटा होता. आणि अगदी तोच वाटा आता कुठेतरी यांनी सुप्रियाताई सुळे येऊन गेल्या परळीमध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या घरी महादेव मुंडे प्रकरणामध्ये न्याय देण्याकरता, आणि आता हे रोहित पवार पुन्हा वारंवार परळीला येऊन कुठंतरी या धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये कुठेतरी हवा देत आहेत आणि त्यांचा मंत्रिमंडळातली म्हणजे जो प्रवेश होणार असं बोललं जातं त्याला कुठेतरी ते खीळ घालतायत असं या सरकारला वाटतंय आणि ते कुठेतरी त्यांना त्या प्रयत्नामध्ये या रोहित पवारांना अडकवायचं कसं, कसं यांना थांबवायचं, म्हणून या रोहित पवारांच्या कारखान्यांची म्हणजे त्यांनी आतापर्यंत जे उद्योग केले त्या उद्योगांची ईडी चौकशी सुद्धा लावून पाहिली. आता ही ईडी चौकशी चालू असताना चालू ईडी आहे, परंतु या चौकशीला सुद्धा हा रोहित पवार भीक घालत नाही. मग आता काय करायचं काय, म्हणून गोपीचंद पडळकर म्हणजे अगोदर मैदानातली लढाई, रस्त्यावरची लढाई म्हणजे जी लढत होते परळीकरांकरिता ते हाके लक्ष्मण हाके लढत होते. आता कुठेतरी ती लढाई म्हणजे लक्ष्मण हाके कुठेतरी कमकुवत पडतायत, म्हणून आता एक नवीन एक भिडू मैदानात उतरला दिसतोय आणि तो म्हणजे गोपीचंद पडळकर. म्हणजे पेरलेल्या बातम्या म्हणजे एकीकडे इथे येऊन अजित पवार आका फाका कोण असेल, कोण मोठ्या बापाचा असेल त्याला सोडलं जाणार नाही म्हणतात. कुणाचंही म्हणजे कुणीही सगळ्यांना निक्षून सांगतो, लाजा ठेवा, कोणते प्रकरण माझ्यापर्यंत मला सांगायचं आणि मला कार्यकर्त्यांना सोडवा म्हणून सांगता, अशा बोलताना तरी थोड्या लाजा वाटल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांना अजित पवार खडसावतात आणि स्पष्ट संदेश देतात की बाबरी मुंडेंचा आणि राजाभाऊ मुंडेंचा जो प्रवेश झाला पक्षप्रवेश, त्या पक्षप्रवेशामध्ये अजित पवारांनी अगदी निक्षून सांगितलंय. पण ते निक्षून सांगितलंय ते सांगितलेलं असताना आता कुठेतरी त्यांना कुठेतरी पाठिंबा दर्शविण्याकरता म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे प्रकरण पुन्हा आणखी नव्यानं हे रोहित पवार वर काढतायत आणि ते वर काढतायत तर मग त्या प्रकरणाला कुठेतरी खीळ बसावी, कुठेतरी या रोहित पवारांना सुप्रिया सुळेंना धडा शिकवायचा आहे, म्हणून हे गोपीचंद पडळकर म्हणजे यांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे की हे रोहित पवारांना सूत्रधार म्हणून त्या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, जर खरोखर अमित सुरवसे यांना मारहाण झाली त्या प्रकरणामध्ये जर गोपीचंद पडळकर खरोखर सूत्रधार होणार असतील तर याही प्रकरणामध्ये रोहित पवार सूत्रधार करण्याला अडचण नसावी कोणाची. आणि गृह मंत्रालय कोणाचं आहे, म्हणजे रस्त्यावर हे काय करतायत नेमकं कळत नाही पा, की यांच्याकडं मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद, सत्ता, यांच्याकडं तपास यंत्रणा, ईडी, सगळ्या अगदी केंद्रापासून सीबीआय, इन्कम, सगळ्या तपास यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. मग एवढं असताना सुद्धा रोहित पवार सूत्रधार येऊन म्हणण्यापेक्षा तुमच्या तपास यंत्रणा कामाला लावा, तुम्ही त्या तपासातून ते सिद्ध करा आणि मग नंतर गुन्हेगार ठरवा. मग जर तुम्ही असे तोंडी बोलू लागले, केवळ आरोप करून हिट अँड रन करून पळू लागले, याचा अर्थ कुठंतरी तुम्हाला रोहित पवारांची प्रतिमा मलिन करायची नव्हे. रोहित पवार तुम्हाला जड चाललाय, कुठेतरी त्याला खिंडीत पकडायचंय, राजकीय कोंडी करायची आहे, म्हणून या प्रकरणामध्ये गोवण्याचा रोहित पवारांना प्रयत्न होतोय का? मित्रांनो, आपलं याविषयी काय मत आहे? सूत्रधार कोण याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.